तृतीयः पाठः, तिसरा पाठ, मम शरीरम, माझे शरीर. आता आपल्याला आपल्या शरीराबद्दल आणि आपल्या अवयवांबद्दल माहिती सांगितलेली आहे. आपल्या शरीराच्या अवयवांना संस्कृतमध्ये काय म्हणतात हे सांगितलेलं आहे. एतत् मम शरीरम, हे माझे शरीर आहे. एते शरीरस्य विविधाः अवयवाः, हे शरीराचे वेगवेगळे अवयव आहेत. एतत् मम मस्तकम, हे माझं मस्तक आहे. मस्तके केशाः, माझ्या डोक्यावर केस आहेत. मम केशाः कृष्णाः, माझे केस काळे आहेत. एषः मम कर्णः, हा माझा कान आहे. एषः मम दक्षिणः कर्णः, हा माझा उजवा कान आहे. एषः मम वामः कर्णः, आणि हा माझा डावा कान आहे. एतौ मम कर्णौ, आणि हे दोन माझे कान आहेत. बघा इथे एक असेल तर कर्णः, दोन असतील तर कर्णौ, हे लक्षात ठेवायचे आपण. क अहम कर्णाभ्याम आकर्णयामी, मी कर्णांच्या मदतीने म्हणजे कानाच्या मदतीने ऐकतो किंवा ऐकते. एते मम नयने, हे दोन माझे डोळे आहेत. अहम नयनाभ्याम पश्यामी, मी डोळ्यांनी पाहते. एषा मम नासिका, ही माझे हे माझे नाक आहे. अहम नासिकया जिघ्रामी, मी नाकाने वास घेते. एतत् मम मुखम, हे माझे तोंड आहे. मुखेन खादामी, तोंडाने मी खाते. वदामी च अहम, मी आणि मी तोंडाने बोलते. एतौ मम हस्तौ, हे दोन माझे हात आहेत. अहम दक्षिणेन हस्तेन लिखामी, मी उजव्या हाताने लिहिते. अहम हस्ताभ्याम नमामी, मी हातांनी दोन हातांनी नमस्कार करते. एतौ मम चरणौ, हे दोन माझे पाय आहेत. चरणाभ्याम अहम चलामी, हे पायांनी मी चालते किंवा चालतो, धावतो आणि खेळतो. एवं विविधैः अवयवैः विविधानि कार्याणि करोमि अहम, अशा प्रकारे वेगवेगळ्या अवयवांनी वेगवेगळी कामे मी करते. आता इथे तुम्हाला काही शब्दार्थ दिलेली आहेत, त्या शब्दार्थाप्रमाणे तुम्ही अर्थ लावू शकता. आणि इथे तुम्हाला गाळलेल्या जागा दिलेल्या आहेत. अहम नमामी, अहम रिकामी जागा, नमामी, या रिकाम्या जागेमध्ये आपल्याला काय लिहायचे? हस्ताभ्याम नमामी. अशा प्रकारे तुम्हाला हा स्वाध्याय सोडवायचा आहे.